नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच कच्च्या केळीचे चीप्स कसे करायचे ते बघणार आहोत. हे चीप्स करायला खूप सोपे आहेत. अगदी तुम्ही विकत घेतल्यासारखे हे चीप्स होतात आणि कुरकुरीत होतात. तर बघू शकता इथे मस्त आपले हे चीप्स अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला असेच कुरकुरीत चीप्स आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोन डझन अशी कच्ची केळी घेतलेली आहे. बाजारामध्ये अशी कच्ची केळी विकायला पण येते, तर तुम्ही ही कच्ची केळी बाजारातून आणू शकता. बाजारातून आणल्यावर ही कच्ची केळी मस्त धुवून घ्यायची आहे. यामधली केळी आपण काढून घेऊया आणि हे वरचा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे. केळीचा हाताला चिकटपणा लागू शकतो, त्यासाठी आपल्याला थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला हे चिकट लागणार नाही. आणि याची पूर्ण साल आपल्याला कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण याची साल काढून घेऊया. तर अशी कापून घेतल्यावर ही पटपट अशी सालं याची निघतात. तर याची पूर्ण सालं काढायची, हिरवा भाग आपल्याला पूर्ण काढून टाकायचा आहे, नाहीतर तो थोड्या वेळाने काळा पडू शकतो. तर ही पूर्ण आपल्याला केळी सोलून घ्यायची नाही, तर पाच ते सहा केळी सोलून घ्यायची. पूर्ण केळी सोलून ठेवली तर ती काळी पडू शकतात, त्यासाठी पाच ते सहाच आपल्याला केळी शिलून घ्यायची. जेवढी आपण केळी शिलली तेवढी आपण ही केळी एका पाण्यामध्ये ठेवायची आहे. तर इथं बघू शकता मी पाण्यामध्ये अशी केळी ठेवलेली आहे. तर पाच ते सहाच इथे मी केळी मस्त अशी सालं काढून घेतलेली आहे आणि ही पाण्यामध्ये ठेवायची. तर बघू शकता थोडा वेळ जरी बाहेर राहिली तरी ही काळी पडू शकते, त्यामुळं ही अशी पाण्यात ठेवायची आहे. इथं मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे थोडं मिक्स करून घ्यायचं. आधीच आपल्याला हे हळद मिठाचं पाणी करून ठेवायचं आहे, म्हणजे चीप्स करताना त्यावर हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवून मस्त तेल गरम करून घेतलेलं आहे. तर बघू शकता एक चीप्स आपण यामध्ये टाकून बघितला तर लगेचच ते वर आलेलं आहे. तर अगदी कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्येच आपल्याला हे चीप्स पाडून घ्यायचे आहे. चीप्स पाडायची किसणी घ्यायची आणि त्याने मस्त असे चीप्स पाडून घ्यायचे आहे. डायरेक्ट असे तेलामध्ये चीप्स पाडून घेतले की ते काळे पडत नाहीत. तुम्ही आधी जर चीप्स पाडून घेतले तर ते काळे पडू शकतात, त्यामुळं डायरेक्ट आपल्याला हे तेलातच टाकायचे आहे.
तर बघा, एका केळीचे असे भरपूर चीप्स झालेले आहेत आणि हे मस्त असे तळून घ्यायचे आहे. अर्धवट तळून झाल्यावर यामध्ये आपल्याला हे हळदी मिठाचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला उपवासासाठी हे चीप्स तळायचे असतील तर तुम्ही हे हळदी मिठाचं पाणी टाकू नका, फक्त मिठाचंच पाणी टाका, त्यामध्ये हळद नाही टाकली तरी चालेल. तर बघू शकता मस्त आपले हे चीप्स असे तयार झालेले आहेत. तर मध्यम गॅसवर आपल्याला हे चीप्स तळायचे. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम गॅसवर तळायचं. तर बघा मस्त असे हे कुरकुरीत आपले चीप्स तयार झालेले आहेत. तर हे काढून घ्यायचे आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे चिप्सला. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व चीप्स तळून घ्यायचे आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये असे चीप्स तळून घेऊ शकता. यामध्ये तळताना हळदी मिठाचं पाणी यासाठी टाकायचं आहे, म्हणजे ते चांगलं या चिप्समध्ये मिठाचं पाणी मुरतं आणि चीप्स खायला पण खूप मस्त लागतात, चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण चीप्स तळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी पूर्ण चीप्स तळून घेतलेले आहे आणि आपले चीप्स मस्त अशी कुरकुरीत तयार झालेले आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीने आपले मस्त असे कुरकुरीत चीप्स तयार झाले आहेत. तर बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर हे चटपटीत करून घ्यायचे आहे. तर या चटपटीत करण्यासाठी आपल्याला मस्त यावर थोडा मसाला टाकून घ्यायचा. तर यावर थोडं तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं. साधं मीठ आपण पहिलेच वापरलेलं आहे, त्यामुळं थोडंच मीठ यामध्ये टाकायचं. एक छोटा चम्मच जिरा पावडर टाकायची, एक छोटा चम्मच आमचूर पावडर टाकायची आहे. हा सर्व चटपटीत मसाला आपण यावर टाकून घेतलेला आहे आणि हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करायचं. तर आपले हे कुरकुरीत असे चीप्स तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे चीप्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.